नमस्कार. गणोर येथील मृताच्या वारसास आमदार राजेशदादा पाडवी यांच्या हस्ते धनादेश सुपूर्द. शहादा तालुक्यातील गणोर येथील दिलीप दामू मोरे यांच्या सुसरी नदीच्या पुराच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. आमदार राजेशदादा पाडवी यांनी मृत दिलीप मोरे यांच्या कुटुंबाला शासकीय मदतीचा 4 लाख रुपयाचा धनादेश आज देण्यात आला. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुसरी नदीच्या उगम क्षेत्रात पर्जन्यवृष्टी झाल्याने 6 जुलै रोजी नदीला पूर आला होता. या पुराच्या पाण्यात गणोर येथील दिलीप दामू मोरे यांचा मृत्यू झाला होता. यावेळी आमदार राजेशदादा पाडवी यांनी कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन करीत शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले होते. आमदार राजेशदादा पाडवी यांनी याबाबत शासकीय पातळीवर केलेल्या पाठपुरावाला यश आले आहे. शासनाने नैसर्गिक आपत्ती निधीतून मयत दिलीप मोरे यांच्या कुटुंबियांना 4 लाखाच्या मदत मंजूर केली आहे. मदतीचा धनादेश आमदार राजेशदादा पाडवी यांच्या हस्ते मयताचे वारस पत्नी इजाबाई मोरे यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी नायब तहसीलदार शैलेंद्र गवते, विधानसभा प्रभारी नारायण ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य संजय भामरे, माजी पंचायत समिती लगन पावरा, भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते छोटू शिंदे, पिंपर्ड्याचे उपसरपंच घनश्याम मराठे, सरपंच राहुल रावताळे, नामदेव वळवी, प्रमोद भामरे, अर्जुन पावरा, माजी सरपंच विठ्ठल ठाकरे, गोपाल पावरा, प्रवीण वळवी आदी यावेळी उपस्थित होते.